नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण रोज सकाळी सूर्य उगवताना त्याला नमस्कार करतो, पण लक्षात येतं का की त्या सूर्यकिरणात आपलं आयुष्य शंभर वर्षांपर्यंत, हो शंभर वर्षांपर्यंत नेण्याची ताकद दडलेली आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्हिटॅमिन बद्दल जे प्रत्यक्षात फक्त व्हिटॅमिन नाही तर दीर्घायुष्याचं गुपित आहे आणि त्याचं नाव व्हिटॅमिन D. व्हिटॅमिन D म्हणजे फक्त व्हिटॅमिन नाही तर ते काम करतं हार्मोन सारखं, म्हणून ते ठरतं वेगळं. आपल्याला वाटतं व्हिटॅमिन D म्हणजे गोळ्या, पण खरं तर हे आपल्या त्वचेवर सूर्यप्रकाश पडल्यावर निर्माण होणारं एक नैसर्गिक हार्मोन आहे. त्वचेतलं कोलेस्ट्रॉल सूर्यकिरणांनी स्पर्शलं की तयार होतं कोलेकॅल्सिफेरॉल, जे नंतर कॅल्सिट्रायॉल मध्ये रूपांतरित होतं. तेच आपल्या शरीरातलं हाडं, रक्तदाब, रोगप्रतिकारक शक्ती आणि जवळजवळ पाचशे पेक्षा जास्त जीन्सवर परिणाम करतं. म्हणजे सूर्यप्रकाश हा केवळ प्रकाश नाही, तो शरीराला चालवणारी नैसर्गिक औषध शक्ती आहे. दुसरं काय फायदा होतो व्हिटॅमिन डीचा, तर मजबूत हाडं, घट्ट स्नायू आणि पडण्याचं कमी प्रमाण. आपल्या वयानुसार सर्वात मोठं भय काय असतो ज्येष्ठ नागरिकांसाठी, तर पडणं आणि मग हाडं मोडणं आणि मग ते प्लास्टर आणि ते मग मोठी विश्रांती आणि सगळंच तुमचा जीवनक्रम डिस्टर्ब होऊन जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्येष्ठ नागरिकांमध्ये ज्यांचं व्हिटॅमिन D योग्य प्रमाणात असतं त्यांच्यात फ्रॅक्चर आणि पडण्याचं प्रमाण तीस टक्क्यापेक्षा कमी असतं. कारण व्हिटॅमिन D कॅल्शियमचं शोषण वाढवतं आणि स्नायूंना ताकद देतं. त्यामुळं व्यक्ती जास्त काळ स्वावलंबी, चालत फिरत राहू शकते, उत्साही राहू शकते आणि हेच दीर्घायुष्याचं देखील पहिलं पाऊल आहे. दुसरं आहे हृदयरोग, डायबिटीज आणि कर्करोगापासून संरक्षण. हार्वर्ड आणि ऑक्सफर्ड विद्यापीठांच्या अभ्यासानुसार व्हिटॅमिन D कमी असलेल्यांना हृदयविकार होण्याची शक्यता दुप्पट, मधुमेह होण्याची शक्यता चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आणि काही कर्करोगांचं प्रमाण देखील दुप्पट असतं. कारण व्हिटॅमिन D शरीरातील सूज म्हणजे ज्याला इन्फ्लेमेशन असं म्हणतात ते कमी करतं, म्हणजे योग्य प्रमाणात व्हिटॅमिन D असेल तर रक्तदाब ते नियंत्रित ठेवतं आणि पेशींना पुनरुत्पादित करतं. थोडक्यात सांगायचं तर हे व्हिटॅमिन म्हणजे शरीराचा एक सायलेंट डॉक्टर आहे, जो या सायलेंट किलर्स पासून आपल्याला वाचवतो आणि दीर्घायुष्याकडे आपली वाटचाल चालू ठेवतो. चौथी गोष्ट आहे मेंदू, स्मरणशक्ती आणि मूडसाठी एक जादुई औषध. सूर्यप्रकाशात चालल्यावर का बरं आपलं मन आनंदी होतं, विचार केलाय का कधी? कारण व्हिटॅमिन D हे मेंदूतील सेरोटोनिन वाढवतं, जे हॅपी हार्मोन म्हणून ओळखलं जातं. यामुळे डिप्रेशन, डिमेन्शिया, अल्झायमर्स या रोगांचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होऊ शकतं. म्हणून सकाळी थोडा सूर्यप्रकाश म्हणजे केवळ शरीरासाठीच नाही तर मन, विचार आणि आठवणींसाठीही अमृत आहे. पाचवा मुद्दा आहे नैसर्गिक आणि सुरक्षित स्रोत, सूर्य, आहार आणि सवयी. आपल्याला यासाठी काही फार काही मोठं करायचं नाही, फक्त दररोज सकाळी आठ ते दहा या वेळातला सूर्यप्रकाश आणि काही लोकांच्या किंवा काही तज्ज्ञांच्या मते दुपारचा वेळातला सूर्यप्रकाश, जो थोडा हार्श जरी असला तरी साधारण एक ते तीनच्या वेळातला, म्हणजे ह्याच्या दोन मतप्रवाह आता आलेत. पूर्वी सकाळचा सूर्यप्रकाश असं सांगितला गेला, पण आता म्हणतात की सकाळचा फारच कोवळा असतो, त्यामुळे तुम्ही दुपारी साधारण एक ते तीनच्या मधला सूर्यप्रकाश घेतला तर चालतो. आपण दोन्ही करून पाहू शकतो. या वेळेत पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाशात एक फेरफटका मारूया. अंडी, मासे, तूप, व्हिटॅमिन डी फोर्टिफाईड दूध यांचा आहारात समावेश करूया. दर सहा महिन्यांनी रक्तातील व्हिटॅमिन डी ची पातळी तपासूया आणि आदर्श पातळी जी आहे तीस ते साठ N G per M L. आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने जर त्या व्हिटॅमिन डी ची कमतरता असेल तर त्याची जी काही सप्लिमेंट्स असतात ती डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण घेऊ शकतो आणि आपण आपली व्हिटॅमिन डी ची योग्य पातळी राखू शकतो. आणि हे लहान बदल आपलं शरीर, मन आणि वय हे तिन्ही संतुलित ठेवतात. त्यामुळे काय करायचंय मित्रांनो, सूर्याला मित्र बनवायचंय आणि शंभर वर्ष जगायचंय त्या मित्रासोबत. मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो की सूर्य हा ताप देतो, उष्णता देतो, पण खरं तर तोच आपल्या आयुष्याला ऊर्जा, रोगप्रतिकारक शक्ती आणि दीर्घायुष्याचं वरदान देतो. आणि जो अत्यंत काय म्हणता येईल अगदी फ्री आहे. दिवसातून थोडा सूर्य, थोडं चालणं, थोडं हसणं आणि मग आपलं जीवन खरंच गोल्डन एज होईल किंवा गोल्डन एरा होईल. त्यामुळे सूर्याची किरणं फक्त प्रकाश देत नाहीत, तर ती देतात आयुष्य आणि साधं सुद्धा नाही तर दीर्घायुष्य. तर चला आजपासून आपण सर्व मिळून व्हिटॅमिन डी ला मित्र बनवूया, सूर्याला मित्र बनवूया आणि शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य गाठूया. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही फार महत्वाची माहिती आहे आणि सोप्या सहज शब्दात आपण ती मांडलेली आहे. आणि एक साधी गोष्ट आपण रोजच्या दिनक्रमात ऍड केली तरी आपल्या लाईफस्टाईलमध्ये किती मोठा फरक पडू शकतो हे आपण यातनं सांगितलंय. त्यामुळे तुम्ही प्लीज तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आपली काही प्रतिक्रिया असेल तर ती कमेंट करून सांगा. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.